दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कुळगाव बदलापूर नगरपरिषद क्षेत्रात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विविध ठिकाणी अभिवादन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शहरातील प्रमुख ठिकाणी शिवप्रेमी नागरिक, अधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. नगराध्यक्षा रुचिता घोरपडे आणि मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी कुळगाव बदलापूर नगरपरिषद कार्यालयातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि उल्हास नदी परिसरातील अश्वारूढ पुतळ्यासही पुष्पहार अर्पण करून महाराजांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी शहरातील पत्रकार बंधूंनी आयोजित केलेल्या पुस्तक प्रदर्शनाला मान्यवरांनी भेट देत उपक्रमाचे कौतुक केले. बदलापूर शहर पत्रकार संघाच्या वतीने मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना कार्यक्षम प्रशासक सन्मानपत्र प्रदान करून गौरविण्यात आले. हा सन्मान मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सदर कार्यक्रमास नगरपरिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले आणि जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली.